योजना भविष्यातही राबवल्या राबवल्या जाणार आहेत. येत्या होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जिकडे तिकडे आपण पाहाल तर हा शिवसेनेचा भगवा झंझावात जिकडे तिकडे फोफावत जात आहे आणि आदरणीय साहेबांचं नेतृत्व हे राजे खुशीने आणि मर्जीने सगळी ही जनता आहे, ही रयत आहे, ही स्वीकारत आहे. छत्रपती शिवरायांची जी काही धोरणं होती त्या धोरणांचं अनुकरण करून आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सगळे विचार पुढे घेऊन चाललेले आहेत. मराठीला अभिजात दर्जा देण्याचं काम सुद्धा आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत झालेलं आहे. गोमातेला राजमातेचा दर्जा देण्याचं काम सुद्धा आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये झालेलं आहे. अशा अनन्य योजना असतील, या सगळ्या योजना आणि विकास या सगळ्यांनी भारावून जाऊन नागरिक कामाचं हे सगळे जे लाभ.